आज भव्य दिव्य आदतचं मैदान पार पडतंय गुरसाळे या ठिकाणी आणि या मैदानासाठी बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना आपला घरचा तेजा घेऊन मैदानावरती दाखल झाले. तर तेजा कोणत्या कोणासोबत आणि कोणत्या गटात पळेल? तर तेजा आज आपल्याला आदत किंग आदत किंग भारतसोबत, जो विठ्ठल नानांच्या नियोजनात पळतो असा भारत आणि तेजा म्हणजे घरचा साज पाळताना दिसणार आहे. कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, विठ्ठल नानांच्या नावाने जवळजवळ तीन ते चार चिठ्ठ्या आहेत. त्यापैकीच एका चिठ्ठीमध्ये तेजा आपल्याला पाहताना दिसेल. म्हणजेच एक चौदामध्ये आहे, एक वीसमध्ये आहे, एक छत्तीसमध्ये आहे आणि एक पंचेचाळीसमध्ये, यापैकी एका गटामध्ये पाहताना दिसू शकतो. तर मित्रांनो, तुमचं मत काय? आज तेजा आणि भारत घासा कसा पळेल, गाडीचं स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्कीच सांगा. चला, तुम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. या मैदानात मित्रांनो आज बकासुर नाही पाहणार आणि बकासूरच्या चिठ्ठीवर नक्की कोण पहिले याचे अपडेट नक्कीच देईन. तर चला, तुम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.